न इनकार करो, पास बैठो जरा आज तो इकरार करो, प्यार मांगा है तुम्ही से न इनकार करो.
नमस्कार मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर चला आज एक नवीन व्हिडिओ आणि विषय वेगळा तुमच्यासाठी.
नमस्कार मंडळी, तर गाण्याचं वेड हे प्रत्येकाला असतं. आजकाल कराओकेचं फॅड आलेलं आहे. जो तो छोटे छोटे सिस्टम घेतो आणि आपला गाण्याचा छंद पुरा करतो. मलाही तसा छोटासा छंद आहे थोडासा गाण्याचा. तर त्यासाठी मी बरेच दिवस मार्केटमध्ये कराओकेची एक सिस्टम शोधत होतो, तर मिळत नव्हती. तर मला काल योगायोगाने ती सिस्टम मिळाली एका माझ्या मित्राच्या माध्यमातून. तर मी तुम्हाला ती सिस्टम दाखवतो, त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत ते सुद्धा दाखवतो आणि कसं तिचा आवाज आहे, कसं आउटपुट आहे हे सगळं सांगतो. ओके, चला तर अनबॉक्सिंग करूया आपण या सिस्टम.
तर मंडळी, हा आहे टकारा, मॉडेल नंबर आहे T4008 new. हा नवीन लॉन्च झालेला मार्केटमध्ये स्पीकर आहे आणि याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. तर या इथे इथे ठळक अक्षरामध्ये आहेत, मोठ्यामध्ये दाखवलेलं आहे बघा. प्रत्येक कराओके सिस्टमसोबत दोन HD mic मिळतात कॉर्डलेसवाले, तसे याच्यासोबत सुद्धा दोन मिळालेले आहेत. FM radio inbuilt आहे, USB port आहे, USB लागते याला, SD card लागतं. त्यानंतर रिमोट कंट्रोलने ऑपरेट होतो. त्यानंतर डिजिटल लाईट आहे अशी डिस्प्लेवरती, स्पीकरवरती, आणि ऑक्सची कनेक्टिव्हिटी आहे, म्हणजे ऑक्स लावून मोबाईलला लावून तुम्ही कराओकेचं गाणं गाऊ शकता. ओके, चला आता अनबॉक्सिंग करूया आणि आतमध्ये कसा स्पीकर आहे ॲक्च्युअल तो मी तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, आपण याला खोलतोय गणपती बाप्पा मोरया म्हणून. तर यासोबत सर्व कराओके सिस्टम सोबत मिळतात असे दोन हे कॉर्डलेस माईक मला मिळालेले आहेत असे. त्यानंतर हे रिमोट कंट्रोल आहे आणि हा चार्जर आहे आणि हे मॅन्युअल आहे त्याचं गाईड. आणि ही दुकानदाराने मला गिफ्ट म्हणून ऑक्स केबल दिली आहे. तर म्हणजे स्पीकरचा पूर्ण लुक मी तुम्हाला जवळून दाखवतो. टकारा आहे मॉडेल, इथे डिस्प्ले आहे, तिथे तुम्हाला बॅटरी वगैरे चार्जिंग दाखवलं जातं. त्यानंतर हे LED light button आहे, हे फॉरवर्ड रिव्हर्सचं गाणं स्कॅन, इको, हे रेकॉर्डिंग सिस्टम याच्यात ॲडिशनल आलेलं आहे. हे मोड आहेत त्याचे वेगवेगळे.
हे LED लाईटसाठी आहे. नंतर हे इथे इक्वलायझरचे ट्रबल बास आणि इको आणि हा व्हॉल्यूम आणि हा आहे मेन व्हॉल्यूम. हे झालं वरचं फंक्शन. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्रा काय दिलं आहे, जे मी शोधत होतो ते काय मिळालं ते तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे याच्यासोबत आणखी काय मिळालं ते दाखवतो तुम्हाला, काय आहे ते. दिसतोय स्पीकर तुम्हाला? हे बघा, हे असं याच्या पाठी ह्या आणखी अटॅचमेंट आहे. सर्वसाधारण कराओके सिस्टम सोबत आहे ना तुम्हाला दोन माईक हे मिळतात, कॉर्डलेस माईक. पण याच्यात मला जे हवं होतं ते फीचर याच्यात मिळालं आहे. ते म्हणजे इथे कॉर्डवाले दोन माईक लावू शकतो, म्हणजे एकूण या स्पीकरला चार माईकची कनेक्टिव्हिटी आहे. त्यानंतर इथे तुमची चार्जिंग कॉर्ड लागते, इथे तुमचं USB लागतो, इथे SD card लागतं, इथे ऑक्स लागते. हे ऑन ऑफचं बटन आहे. आणि मित्रांनो, ह्याचा आवाज तुम्हाला सुरुवातीलाच ऐकवला आहे आणि परतही ऐका. तर कसा वाटला स्पीकर मला कमेंटमध्ये कळवा. कमेंटमध्ये तुम्हाला आणखी काय माहिती असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला नक्की माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर कसा वाटला स्पीकर? चला चालू करूया, चालू करून दाखवतो तुम्हाला.
Bluetooth mode.
आता आपण थोडं स्कॅन करूया, मोडमध्ये जाऊया.
FM mode.
FM इथे ही बॅटरी इंडिकेशन दाखवतं बघा, आणि हे चॅनल दाखवतंय. आपण मोड चेंज केलं,
Line mode.
Line मोडमध्ये आपण ऑक्स लावून इथे गाणंही लावू शकतो. तर मंडळी, खूप दिवसाचं माझं स्वप्न होतं की कराओके एक छोटी सिस्टम घ्यावी स्वतःचा छंद पुरा करण्यासाठी, आणि ती मी घेतली आणि ती अनबॉक्सिंग करून मी तुम्हाला दाखवली. तर कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तरी तुम्ही कमेंट करा, मी त्याचं नक्की तुम्हाला उत्तर देईन. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. मी राजेश परब, विषय वेगळा. धन्यवाद.